नमस्कार मित्रांनो, अभिनेते अजिंक्य देव आणि अभिनेत्री मुग्धा चिटणीस यांच्यावर चित्रित झालेले दृष्ट लागण्याजोगे सारे हे गाणं प्रेक्षकांच्या कायमच स्मरणात राहिलेलं आहे. माझं घर माझा संसार या चित्रपटातील हे गाणं आजही चाहत्यांना खूपच आवडतं. या चित्रपटातील अजिंक्य देव व मुग्धा चिटणीस यांची जोडी लोकप्रिय ठरली. मात्र या जोडीला खरंच कुणाची तरी दृष्टच लागली व अजिंक्य देव यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. चला तर मित्रांनो, पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. अभिनेते अजिंक्य देव यांच्यासोबत माझं घर माझा संसार या चित्रपटात अभिनेत्री मुग्धा चिटणीस यांनी काम केले. 1986 साली हा चित्रपट चित्रपटगृहात प्रदर्शित झाला. या चित्रपटात ज्येष्ठ अभिनेत्री रीमा लागू, अभिनेत्री आसावरी जोशी यांनी देखील प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. या चित्रपटातील अभिनेत्री मुग्धा यांनी या एकाच चित्रपटात काम केले, तसेच त्या लेखिका देखील होत्या. अभिनेत्रीने त्या चित्रपटानंतर उमेश घोडके यांच्याशी लग्नगाठ बांधली व त्या विदेशात स्थायिक झाल्या. त्यानंतर त्या पुन्हा कुठल्याच चित्रपटात दिसल्या नाही. पुढे त्यांना ईशा नावाची एक मुलगी झाली. मात्र 5 डिसेंबर 1994 साली अभिनेत्री मुग्धा चिटणीस यांना कर्करोगाचे निदान झाले. ते 2 वर्षाच्या उपचारादरम्यान 10 एप्रिल 1996 रोजी या अभिनेत्रीने कर्करोगासारख्या गंभीर आजाराने या जगाचा निरोप घेतला. अभिनेत्री मुग्धा चिटणीस या केवळ अभिनेत्री नसून एक उत्कृष्ट कथाकथनकारही होत्या. त्यांनी त्यांच्या कथाकथनाचे अनेक कार्यक्रम सादर केलेले होते. मात्र त्यांच्या अशा अकाली निधनाने त्यांच्या कुटुंबावर व संपूर्ण मनोरंजन विश्वावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. मुग्धा यांच्या लेकीचा सांभाळ त्यांचे आई वडील व पुढे त्यांच्या पतींनी केला. पुढे ती वडिलांसोबत विदेशात गेली. मात्र आजही अभिनेते अजिंक्य देव यांच्या उत्तम चित्रपटाच्या यादीत माझं घर माझा संसार या चित्रपटाचा पहिला नंबर लागतो व या चित्रपटातील अजिंक्य देव व मुग्धा चिटणीस यांची जोडी सदाबहार जोडी म्हणून आजही ओळखली जाते. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री मुग्धा चिटणीस यांना भावपूर्ण श्रद्धांजली.